कमोडिटीजचे टाईप्स कुठले कुठले आहेत बघा. सगळ्यात पहिला टाईप आहे Agricultural Commodities. मग ह्याच्यामध्ये काय काय ट्रेड केलं जातं? व्हीट आहे, राईस आहे, कॉटन आहे, कॉफी आहे आणि शुगर आहे. मेटल्समध्ये काय केलं जातं? गोल्ड, सिल्वर, कॉपर आणि ॲल्युमिनियम. आता गोल्ड आणि सिल्वर जे आहेत ना, हे प्रिशियस मेटल्स आहेत, बरोबर. ह्या प्रिशियस मेटल्सला बुलियन असं सुद्धा म्हटलं जातं. BULLION, bullion market है ना. बुलियन मार्केटमध्ये हे दोन ट्रेड्स होतात, कॉपर आणि ॲल्युमिनियम सुद्धा याच्यामध्ये आहे. एनर्जी सेक्टरमध्ये क्रूड ऑइल, नॅचरल गॅस आणि कोल ह्याचं सुद्धा ट्रेडिंग होतं. आपण कोलमध्ये जनरली करत नाही, कारण काय तर त्याच्यामध्ये लिक्विडिटी जास्त इतकी नसते. कोल जो आहे तो फिजिकलीच बाय केला जातो आणि सेल केला जातो, त्याच्या प्राइसमध्ये फ्लक्च्युएशन जास्त होत नाही आणि इथं स्कॅमसुद्धा जास्त होतात कोलमध्ये, म्हणजे फिजिकल स्कॅम्स. हा, ऑनलाईन स्कॅम्स नाही म्हणत मी, होत असतील नसतील ऑनलाईन माहीत नाही मला, पण फिजिकल होतात. म्हणजे काय तर कोल ज्यावेळी खाणीतून काढला जातो त्यावेळी त्याचं ॲक्च्युअल वजन जे आहे, कोल हलका असतो, जास्त जड नसतो, त्याचं वजनावर तो विकला जातो किलोवर, टन्सवर. तर ज्यावेळी म्हणजे स्कॅमर्स काय करतात की ज्यावेळी एखादी गाडी कोलची जात आहे तर त्याला थांबवतील, स्वतःच्या गाडीला थांबवतील आणि पाणी मारतील कोलवर आतमध्ये. तो कोलवर पाणी गेलं की नाही की तो सक करून घेतो पाणी आणि त्याचं वेट वाढतं. सो ॲक्च्युअलमध्ये, आणि ती चुकीची गोष्ट आहे ना, स्कॅम आहे ना तो बॉस, एक्स्ट्रा पैसे कमवण्यासाठी. तर तशा गोष्टी, क्रूड ऑइलवर जर तुम्ही पाणी टाकलं तर ते मिक्स होईल का? नाही. गोल्डवर पाणी टाकलं तर ते मिक्स होईल का? तुम्ही त्याचं वजन वाढवू शकत नाही, जेवढं आहे तेवढंच तुम्हाला द्यावं लागतं. त्यामुळे कोलमध्ये लिक्विडिटी <laughs> जास्त नसते, त्याला हेज वगैरे करायला कोणी इथं येत नाही, त्यामुळे आपण ते ट्रेड करत नाही. लाईव्ह स्टॉक, कॅटल आणि पोर्कमध्ये सुद्धा ट्रेडिंग होतं. लेस ट्रेडेड इन इंडिया, कारण इथे कुठे ना कुठे आपले थोडे रिलिजियस इश्यू सुद्धा देतात है ना, की इंडियामध्ये गाय जी आहे ती पवित्र आहे हिंदू कल्चरसाठी, पोर्क जे आहे ते निषिद्ध आहे मुसलमान कल्चरसाठी, है ना. हे दोन मोठे सेक्ट्स आहेत, रिलिजन्स आहेत इंडियामध्ये. त्यामुळे लाईव्ह स्टॉक जे आहेत ते कमी ट्रेड केलं, कमी म्हणजे नाहीच होत, ऑफलाईन केले जातील ट्रेड, ऑनलाईन ट्रेड नाहीत होत. ओके, नाव कमोडिटी एक्सचेंजेस कोणते आहेत? सगळ्यात पहिला कमोडिटी एक्सचेंज आहे MCX. MCX stands for Multi Commodity Exchange of India. ह्याचा स्टॉक खूप छान आहे, I love this stock. जसं तुम्ही म्हणालात है ना की मोठी मोमेंटम आलेली होती, त्याच्या मागचं रिझनच एक आहे की एकमेव हे आहे MCX हे एकमेव एक्सचेंज आहे की जिथं सगळ्यात जास्त लिक्विडिटी अवेलेबल आहे. सो बिझनेस सुद्धा खूप छान होतो याचा. सो ऑलमोस्ट मोनोपॉली स्टॉक आहे हा. ऑलराईट, दुसरं NCDEX, it stands for National Commodity and Derivatives Exchange. Okay, इथं सुद्धा ट्रेड्स होतात. आता MCX मध्ये ना जनरली ट्रेड्स होतात कोणत्या सेक्टरमधले, तर नॉन ॲग्रिकल्चरल कमोडिटीज.
ओके, आणि NCDEX मध्ये जे ट्रेड्स होतात ना, ते ॲग्रिकल्चरल कमोडिटीजमधले ट्रेड्स होतात. ओके, बाय the way, ॲग्रिकल्चरलमध्ये trade करायचं आहे की नॉन ॲग्रिकल्चरल कमोडिटीजमध्ये ते ट्रेड करायचं आहे? तर आपण all the way, all the time preference non agricultural कमोडिटीजला देणार आहोत. ॲग्रिकल्चरल कमोडिटीजला आपण प्रेफरन्स देणार नाही आहोत. ओके, कारण काय? Just because of one thing, liquidity. Okay, दुसरी गोष्ट, ICEX stands for Indian Commodity Exchange. NSE and BSE, National Stock Exchange and Bombay Stock Exchange. It offers commodity derivatives trading. Recently सुरू झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ट्रेड करत नाही कारण लिक्विडिटीचा प्रॉब्लेम आहे. ओके, आता कमोडिटीचे डेरिव्हेटिव्ह काय आहेत बघा. इथे स्पॉट मार्केट आहे जे इमिजिएट डिलिव्हरी आणि पेमेंट घेतं. ओके, स्पॉट मार्केटमधलं म्हणजे कुठलं? जर तुम्हाला क्रूड ऑइल बाय करायचं आहे आणि तुम्ही 100 बॅरल्स जर बाय केले तर तुम्हाला फिजिकल डिलिव्हरी घ्यावी लागेल 100 बॅरल्सची आणि तुम्हाला पैसे द्यावे लागतील. ओके, आणि तुम्ही ते 100 बॅरल्स पुन्हा पुढे जाऊन विकताय. तुम्ही गोल्ड जर विकत घेताय फिजिकली तर तुम्हाला 1 तोळा गोल्ड विकत घ्यावं लागेल आणि तुम्ही पैसे देताय directly, that is physical delivery. Okay, हे झालं स्पॉट मार्केट जे ऑफलाईन होते. Spot market is nothing but offline market, है ना. दुसरी गोष्ट फ्युचर्स मार्केट. मग इथं काय होतंय? Contract to buy or sell at a future date. आपण फ्युचर्समध्ये जाऊन ही गोष्ट बघितली होती, फ्युचरचं कॉन्ट्रॅक्ट काय कशा प्रकारे असतं. सो फ्युचरचं मार्केट एक आहे. त्यानंतर ऑप्शन्स मार्केट आहे. सो ऑप्शन्स मार्केटमध्ये काय आहे? कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन दोन टाईपचे ऑप्शन्स आहेत. You are having right but not the obligation to buy or sell. Used for hedging, speculation and arbitrage. दुसरी गोष्ट स्पेक्युलेशन इथं शब्द लिहिलेला आहे. What do you mean by speculation? भाकीत. क्या बात आहे, मस्त शब्द आहे हा, मराठी शब्द है ना. भाकीत म्हणजे आपण म्हणतोय की एक्सपेक्ट करतोय ॲब्सोल्युटली की आत्ता सध्या अशी मार्केटमध्ये प्राइस आहे, मागच्या जर मी 2 वर्षांचं बॅक टेस्टिंग केलं तर सगळ्यात जास्त प्रोबॅबिलिटी अशी प्राइस आल्यानंतर अशा प्रकारची प्रोबॅबिलिटी भाकीत होत होतं, हो ना. मग आता सुद्धा ते होण्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे. ओके, हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. आणि त्या एका गोष्टीमुळं इथं आपण स्पेक्युलेशन करतो की जर हायर हाय ब्रेक झालेला आहे तर मार्केट अपसाईडला जाण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त आहेत. This is what we are speculating. पण अपसाईडलाच जाईल का असं काय आहे का? नाही आहे. आणि आर्बिट्राज, ह्याला असं लक्षात घ्या की लेट से डीमार्टमध्ये एक बिस्किटचं पॅकेट 4 रुपयांना मिळत आहे, ज्याची MRP आहे 5 रुपये. मॅक्सिमम रिटेल प्राइस जी आहे ना ती 5 रुपये. आपलं पार्लेजीचं बिस्किट, बरोबर. तुम्ही जर तुमच्या घराच्या शेजारी जे आपलं किराणा मालाचं दुकान आहे तिथं घ्यायला गेला तर 5 रुपयाला भेटेल, पण डीमार्टमध्ये 4 रुपयाला भेटतंय ते, कारण त्यांनी बल्कमध्ये माल उचललाय. ओके, आता 4 रुपयांचं पॅकेट तुम्ही तिथं घेता आणि ते पॅकेट 4.5 रुपयांना तुमच्या घराच्या शेजारी असलेल्या रिटेल ट्रेडरला जाऊन विकता.
आणि तो पुढं 5 रुपयांना विकतो. सो ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये काय झालं? तुम्ही B2B केलं ना, एका एक्सचेंजमधून उचलला माल आणि दुसऱ्या एक्सचेंजमध्ये नेऊन विकला, बरोबर? मग प्राइसच्या फ्लक्च्युएशनमध्ये जो डिफरन्स आहे ना, त्या डिफरन्सवर तुम्ही ट्रेड केलेला आहे. This is nothing but arbitrage. Are we on the same page? Okay, की दोन एक्सचेंजेसमध्ये जर प्राइसचं, एकाच कमोडिटीचं किंवा एकाच शेअरचं जर वेगवेगळे भाव असतील, तर एका ह्याच्यातून, एका एक्सचेंजमधून आपण तो शेअर उचलतो किंवा कमोडिटी उचलतो आणि दुसऱ्या एक्सचेंजमध्ये जाऊन विकतो. ओके, एकीकडे बाय करायचा, एकीकडे सेल करायचा, एक्सपायरी दिवशीपर्यंत होल्ड केला तरी चालेल. तो प्राइसचा डिफरन्स जो आहे ना, तो 101% तुम्हाला मिळणार. आता रिलायन्सचा स्टॉक जो आहे तो जसा नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर आहे तसा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर सुद्धा लिस्टेड आहे, पण दोघांच्या प्राइसमध्ये जर बघायला गेलं ना तर फरक आहे, राईट? मग तो फरक म्हणजे काय की एकीकडे बाय करा, एकीकडे सेल करा आणि दोघांच्या प्राइसमधला डिफरन्स जो आहे ना तो तुमचा प्रॉफिट असेल. पण आर्बिट्राज सध्या जास्त होत नाही. का बरं होत नाही? पहिल्यांदा व्हायचं खूप जास्त. का बरं व्हायचं? कारण पहिल्यांदा लिक्विडिटी इतकी जास्त नव्हती आणि लिक्विडिटी जरी असेल तरी प्राइसमध्ये डिफरन्सेस जास्त होते. NSEवर खूप महाग भेटायचा, BSEवर खूप स्वस्त भेटायचा. मग त्या केसमध्ये इथं आर्बिट्राजची अपॉर्च्युनिटी तयार व्हायची आणि इन्स्टिट्यूशन्स अशा प्रकारे आर्बिट्राज करायला लागल्या आणि त्याच्यामुळं लवकरात लवकर आर्बिट्राजची अपॉर्च्युनिटी मिळावी ह्याच्यासाठी अल्गोज इथं तयार केले गेले, जे आर्बिट्राजला मार्केटमध्ये प्राइसच्या डिफरन्सला हे करतील, कॅच करतील आणि त्याच्यावर आपल्याला ट्रेड प्लेस करता येईल. पण जसे मल्टिपल अल्गोरिदम्स आर्बिट्राजचे बनत गेले तसं त्याचा एज जो आहे तो कमी कमी होत गेला. ऑलराईट, प्रॉफिटेबिलिटीचा एज जो आहे तो कमी होत गेला. आता अगदी काही 1-2 रुपयांचाच डिफरन्स असतो फक्त, त्यामुळं 1-2 रुपयांसाठी कोणी आर्बिट्राज करत नाही. काय काय ठिकाणी तर काही पैशांचाच फक्त डिफरन्स असतो, त्यामुळे त्याच्यासाठी कोणी आर्बिट्राज करत नाही. कारण जेवढा तुम्ही पैसा कमवणार आहे त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही ब्रोकरेज देऊन टाकाल, बरोबर आहे.